माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. मला माझ्या देशाविषयी अभिमान वाटतो. मला माझ्या देशाने संचार स्वातंत्र्य, भाषा स्वातंत्र्य आणि शिकण्याचा हक्कही दिला, त्याबद्दल मी थोडस त्याविषयी बोलणार आहे. India is my country, all Indians are my brothers and sisters. हेच वाक्य फ्रेंच भाषेत कसे बोलायचे? Inde est mon pays, tous les Indiens sont mes frères et sœurs. हेच वाक्य जापनीज भाषेत कसे बोलायचे? インドは私の国です。すべての人々は私の聞いて毎日. आणि हेच वाक्य माझ्या मातृभाषेत, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. भाषा कोणतीही असो, विचार, भाषण स्वातंत्र्य मला माझ्या देशाने दिले, मला त्याचा आदर आहे. तसेच संचार स्वातंत्र्यही मला माझ्या देशानं दिलंय. मी मुंबईचा म्हणून मला जितका त्याच्याविषयी प्रेम, जिव्हाळा आहे, तितका शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतलेल्या महाराष्ट्राविषयी अस्मिता आहे. तसेच बरंच काय, साऱ्या भारतीयांना तर सामर्थ्यवान आपल्या भारत देशाविषयी अभिमान आहे. म्हणूनच मालदीवपेक्षा आमचा हा लक्षद्वीप पृथ्वीवरील स्वर्गाशी तुलना करावी असा नितांत सुंदर मला वाटतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे आज मला शिकण्याचा हक्क आहे. पण जेव्हा सिग्नलला, रस्त्यावर वस्तू विक्रीसाठी शिक्षण सोडून काही मुलांना पोटासाठी वणवण करताना बघून त्यांना त्यांचे हिरावलेले स्वातंत्र्य मिळवून द्यायला हवंय असं मला वाटतं. आपण साऱ्यांनी आपला भारत 100% साक्षर होण्यासाठी मनापासून प्रयत्न करूया. चला तर एक खरे भारतीय होऊया. देशाला 100% साक्षर करून देशाचे रक्षण करूया. चला तर बोला, देश को साक्षर कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे. भारत को साक्षर कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे. धन्यवाद. भारत.